पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपल्या वाराणसी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी स्वर्वेद महामंदिराला भेट दिली आणि या मंदिराचं उद्घाटन केलं. यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांच्यासोबत होते. गेल्या अठरा वर्षांपासून या भव्य मंदिराची उभारणी सुरू होती. हे मंदिर म्हणजे देशातील ध्यानसाधनेचं सर्वात मोठं केंद्र मानलं जात आहे, जिथे एकाच वेळी वीस हजार लोक साधना करू शकतात. या सात मजली मंदिरात केलेलं कोरीव नक्षीकाम हे देखील या मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमानंतर पंतप्रधान दुपारी सेवापुरी या ग्रामीण भागात विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी होणार आहेत. त्यानंतर एका सार्वजनिक कार्यक्रमात पंतप्रधान सुमारे एकोणीस हजार दीडशे कोटी रुपये खर्चाच्या विविध सदतीस विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करणार आहेत. याच दरम्यान वाराणसी नवी दिल्ली वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान हिरवा झेंडा दाखवणार आहेत.